आज यहां से PM kisan Samman Nidhi की एक और किस्त भेजी गई है. सिर्फ एक ही बटन दबाकर, एक ही क्लिक पर देश के करोड़ों किसानों के बैंक खाते में सोलह हजार करोड़ रुपए पहुंचे हैं.
नमस्कार. पी एम किसान योजना या लाभार्थी शेतकऱ्यांना आता आनंदाची बातमी. बघा आता पंतप्रधानांनी मोठी बातमी दिली आहे. बघा आता तुमचे पेरणी होणार गोड. बघा आता पेरणीतनी मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री लावणार तुम्हाला हातभार. बघा पुढील माहितीमध्येही त्यांनी एक भाषण दिले आणि बघा हे कालची न्यूज आहे आणि त्या न्यूजमध्ये त्यांनी काय सांगितले बघा रात्री आठ वाजता ही न्यूज झाली. तर बघा आता पुढील त्यांनी माहितीमध्ये काय सांगितले आता. तर बघा आता नमो शेतकरी योजनेतनी आता पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर होणार आहे आणि आता ते शेतकऱ्यांना पूर्णपणे पैसे मिळणार आता. बघा आता त्यांना सोळा करोड रुपये यांच्या खात्यातनी जमा करण्यात येत आहे आणि सोळा करोड रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना दोन दोन हजार रुपये असे त्यांच्या खात्यात लवकरात लवकर त्यांचे जमा होणार आहेत. बघा आता पुढील माहितीमध्ये मुख्यमंत्री काय म्हटले आहेत तर बघूया. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा जो वीसवा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यातनी आता पडणार आहे. बघा आता मुख्यमंत्र्यांनी तारीख देण्यात आहे. तर मुख्यमंत्र्यांनी कालच्या बैठकीतनी भाषण दिले आहे आणि त्या भाषणामध्ये त्यांनी काय म्हटले आहे तर बघा पुढील माहितीमध्येही त्यांनी एक चांगल्या प्रकारे माहिती दिली आहे. बघा आता
यहां जो मेरे रायतू बंधु है ना, वो अपना मोबाइल देखेंगे तो मैसेज आ गया होगा. दुनिया के लोगों को भी अजूबा होता है और इतनी बड़ी रकम सोलह हजार करोड़ रुपया पल भर में, और कोई बिचौलिया नहीं, कोई कट।
तर पी एम शेतकऱ्यांनो बघा आता तुम्हाला बघा मोबाईल पाहता पाहता तुमच्या खात्यातनी एस एम एस येऊ शकतो. बघा तुमच्या बँक खात्यातून तुम्हाला काही तुमच्या क्षणी कोणत्याही वेळी तुमच्या मोबाईलवर आता असा मेसेज येणार आहे असा मुख्यमंत्र्यांनी एक सांगितले आहे. तर तुम्हीही बघितले असेल. तर बघा आता तुमच्या खात्यातनी तुम्हाला बघा आज दुपारी किंवा कोणत्याही क्षणी बघा तुमचे जून महिन्याचे आणि मे महिन्याचे मै असे दोन्ही महिन्याचे एकूण तुम्हाला दोन हजार रुपये असे तुमच्या खात्यातनी मिळणार आहात. तर बघा आता न पी एम किसान आणि नमो शेतकऱ्यांचेही आता मिळणार आहात. तर बघा आता पी एम किसानचे सर्वात आधी पैसे मिळणार आहात आणि बघा पी एम किसानचे झाले की दोन तीन दिवसात नमो शेतकऱ्यांचे मी मिळणार आहात. तर बघा आता तुमची तारीख फिक्स होणार आहे. तर बघा तुमच्या खात्यातनी पैसे येण्यास सूर्य उशीर लागणार आहे. बघा आता तुमच्या जिल्हास्तरीय पैसे येणार आणि तुमच्या जिल्हास्तरीय पुस म्हणजे तालुक्यावर येणार, पण तालुक्यावरून तुमच्या खात्यातनी लवकरात लवकर जिल्हाधिकारी कलेक्टर तुमचे पैसे तुमच्या खात्यातनी टाकणार आहात. तर बघा तुमचे पैसे लवकरात लवकर तुमच्या खात्यात पडून जातील. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनललाही लगेच लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.